पुन्हा एकदा धर्मवीर या चित्रपटाबद्दल म्हणजे इतकी उत्सुकता आहे धर्मवीर 2 बद्दल, कारण का धर्मवीर जो पहिला भाग आला होता तो पाहून लोकांच्या मनाचा ठाव त्या चित्रपटाने घेतला होता.
धर्मवीरचा भाग 1 जेव्हा प्रोसेसमध्ये होता त्यावेळेला मंगेशच गाणी केली होती, त्याच्यानंतर गाणं गाणं शूट नाही झालं होतं.
त्यातली गाणी असतील, त्यातले संवाद असतील, त्यातला अभिनय असेल, दिग्दर्शन असेल, प्रत्येक बाबतीत तो चित्रपट अव्वल ठरला.
प्रवीणने एक रफ कट म्हणजे आम्ही ज्याला एक मोठा फायनल एडिट नसतो झालेला सिनेमाचा, असा जवळपास 3.5 तासाचा सिनेमा असा दिघे साहेबांच्या 80व्या वर्षाच्या निमित्तावरचा त्यांनी आम्हाला पाठवला होता की बघून घ्या, आता बॅकग्राऊंड सुरू करायचं, कारण त्याचं पार्श्वसंगीत पण आम्हीच बनवलं.
आणि ह्याच्यानंतर भाग 2 कधी येतो आहे ह्याची उत्सुकता होती. आणि जसं काय म्हणतो की चित्रपटातला आशय काय असणार आहे ह्याची उत्सुकता आहे, त्याचबरोबरच चित्रपटाचं संगीत कसं असणार आहे, त्याच्या किती गाणी असणार आहेत, काय असणार आहे, त्या गाण्याचा आशय काय असणार आहे, अशी सगळी एक्साइटमेंट होती.
तर प्रवीणला नवऱ्यासारखा म्हटलं बघूया मी काय इतकं सुंदर केलं होतं.
आणि आज आपण बघतोय की इतका दिमागदार सोहळा पार पडलेला आहे म्युझिक लॉन्चचा.
रफकट सुद्धा मला भयानक आवडलं.
सगळीच गाणी अप्रतिम झालेली आहेत आणि आता मी जास्त सगळ्या गाण्यांविषयी नाही सांगू शकत, पण आत्ता गणिताचं गाणं आपण पाहिलं की जे मला वाटतं मराठीच्या इतिहासामध्ये असं गणिताचं गाणं प्रथमच येत असेल, जे अतिशय मोटिवेशनल आहे, जे अतिशय पॉझिटिव्हनेस देणारं आहे, एक वेगळी ऊर्जा देणारं गाणं आहे.
जनरली कसं होतं की रफकटचा जवळ 2-2.5 तासाचा सिनेमा त्या लेंथला तो येऊन पोचतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी एडिट पण होत असतात. तर कटच मला खूप आवडला होता आणि प्रसादने कमालीचं काम केलेलं होतं. मी आणि अविनाश दोघंही अवाक होतो की यार प्रसादने मस्त काम केलं, कमाल झाली.
आणि संगीतकारांनी इतकं सुंदररित्या संगीतबद्ध केलेलं अविनाश आणि विश्वजीत यांनी अप्रतिम लिहिलं गेलेलं गाणं हिंदीत मराठीत दोन्ही भाषांमध्ये.
आणि प्रवीणला म्हटलं एकदम मस्त आले वगैरे वगैरे. आणि आम्ही एकदा मी पुण्यात मुंबईला येत होतो काही आणि उतरता रफकटचा इम्पॅक्ट इतका डोक्यात होता, जस्ट ताजं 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 होतं.
ते गाणं गाताना मला फार विशेष मजा आली, कारण अशा प्रकारचं गाणं मी ह्याच्या आधी कधीच गायलं नव्हतं, ज्याच्यात काही थेरम्स आहेत किंवा काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत, पण त्याचबरोबर जीवनाचा आशय पण सांगितला गेला आहे की तुम्ही कुठे घाबरू नका, कुठे खचून जाऊ नका.
आणि म्हटलं की असंच मला प्रवीण लागली सामर्थ्य शक्तीचा राजमंत्र सगुणी गर्जना तरी अन्याय सोडण्या वाळू रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र बांधिले प्राण असा धर्म.
या अगदी बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या जेव्हा गाण्यातनं येतात तेव्हा त्या तुम्हाला जास्त मोटिवेशनल वाटतात. कोणी जर तुम्हाला समोर बसून हां आता मी समजवतो असं सांगणं आणि ते गाण्यातनं सांगणं, हा जो फरक आहे तो मला वाटतं की खूप मोठा फरक असतो आणि तो या गाण्यातनं साध्य झाला आहे.
तर अशी एक थीम करूया. प्रवीण लगेच म्हणला ताबडतोब करून टाक, त्याला भयानकच आवडलं होतं. मंगेशला फोन केला, मस्त झालंय, करून टाका. मग मी आणि अविनाश बसलो, एकत्र आम्ही गाणं केलं आणि ते गाणं ते त्याला जी एंट्री
हे गाणं खूप इन्स्पिरेशनल आहे, खूप मोटिवेशनल आहे असं म्हणायला हरकत नाही. फार सुंदर लिहिलं गेलं.
गणिताचं गाणं करायचं ही संकल्पनाच मुळात भन्नाट होती आणि प्रवीण हा पॉप्युलरच त्यासाठी की तो सगळ्या कल्पना त्याच्या मुळातच त्याची निर्मिती मूल्यही भन्नाट असतात, पण ती तेवढी टिकणारी असतात कारण त्याच्यामध्ये खोली पण तेवढीच असते.
जी आहे त्याला ते आम्हाला ती थीम यावी असं वाटलं. आणि ती लावून इतकं मस्त वाटतं की नाही. आणि नंतर आम्हाला वाटलं नव्हतं की ते इतकं पॉप्युलर होईल.
गणित हे माझ्यासाठी कधीच कठीण नव्हतं, पण गणिताचं गाणं करणं हे नक्की कठीण होतं, कारण त्यामध्ये गणिताबद्दल मुलांच्या मनात असलेली भीती ही त्या गाण्याद्वारे दूर व्हायला पाहिजे.
आणि नंतर जेव्हा केलं त्याला आज एक छोटीशी 4 लाईन्स ते गाणं सुद्धा खूप पॉप्युलर झालं.
हे कसं करता येईल, तर त्या गणितातली गंमत जर मुलांना वाटायला लागली, त्यातली सहजता, त्यातला सोपेपणा, त्यातली स्पॉन्टेनिटी, हे जर सगळं ते एन्जॉय करायला लागले तरच ते होणार होतं.
आणि मग त्या उत्साहानंच भाग 2 जेव्हा आम्ही करायला घेतला त्यावेळेला असा हा धर्मवीर ते तर पाहिजेच असं मंगेशला पहिल्यांदा सांगितलं, प्रवीणलाही सांगितलं की हे याचं मोठं गाणं करूया.
त्यामुळे गणितातले इक्वेशन्स, गणितातले सगळे वेगवेगळे थेरम्स हे सगळे त्या गाण्यामध्ये मांडणं हे यात सहजता हा भाव मी ठेवला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते पॉप्युलर होण्यासाठी पण ते गुणगुणता आलं पाहिजे, ते सहज आळवता आलं पाहिजे, की ते असं लागलं की आपल्याला असं अंग असं हललंच पाहिजे, नाचलंच पाहिजे, असं गाणं करणं, त्यात पण परत सहजता हवी होती. त्यामुळे ते सोपं सोपं कसं करता येईल असा त्यामध्ये प्रयत्न केला गेला होता आणि तो यशस्वी ठरत गेला, कारण सोबतीला अविनाश विश्वजीत सारखे संगीतकार होते, त्यांनी ते इतकं सोपं सोपं करत नेलं माझ्यासाठी पण. आणि म्हणजे विश्वजीत तर जसा संगीतकार आहे तसा गीतकार पण आहे, त्यामुळे त्यानं त्यामध्ये एक परत एक वेगळा असं टिंज त्याची ठेवायला मला सांगितलं की मुळात प्रवीणला जे अपेक्षित होतं की हे मोटिवेशनल गाणं पण पाहिजे, फक्त हे गणिताचं गाणं होता कामा नये. तर त्यात मग जसं लहान मुलांना त्याच्या इक्वेशन्स आणि गणितातली काही गोष्टी गमती जमती होत्या, तसं मग मोठ्यांसाठी पण त्यांच्या आयुष्यातली गणितं सुटण्यासाठी पण त्यांना एक मोटिवेशन मिळावं, त्यांना एक प्रकारची ऊर्जा मिळावी, त्यांना एक प्रकारचा एक धीर मिळावा, यासाठी मग त्यात शब्द आले की आयुष्यातून वजा करुनी टाकू नकार घंटा, प्रयत्नांची बेरीज करता मिटेल सारा तंटा, भागून भीती सराव गुणता मिळतो उपाय बद्दा. तर असे बंदे उपाय मग त्यात मिळायला लागले. आणि बेला शेंडे, विशाल, जावेद या सगळ्यांनी ते ज्या पद्धतीनं गायले म्हणजे ते कमाल आहे, ते काय त्याला माझ्याकडे शब्द नाही आहेत. ते गाणं तुम्ही सगळ्यांनी ऐकल्यानंतर तुम्ही एन्जॉय करणारच आहात आणि मला नक्की खात्री आहे की या सगळ्या च्या पाठीमागे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद हा कुठेतरी भारावलेलं वातावरण करून टाकणारा असतोच, नेहमी ठरतोच. आणि त्यामुळे हे गाणं अनेक मुलांच्या मनातली भीती दूर करणारं आणि अनेकांच्या आयुष्याच्या गणितामध्ये त्यांना मोटिवेशन ठरणार ठरेल असा मला विश्वास आहे. मध्ये येणं हे जरा जास्त चॅलेंजिंग होतं. म्हणजे तुम्ही सराव परीक्षेमध्ये तुम्हाला 100% पडले तर वार्षिक परीक्षेमध्ये पुन्हा 100%च पडले पाहिजेत, यासाठी जे चॅलेंज असतं तेवढं चॅलेंज यामध्ये होतं. कारण शेवटी हे मुळातच शब्द यातले थोडी क्लिष्टता येऊ नये हे एक मुख्य साध्य करणं गरजेचं होतं. ते मराठीमध्ये जमलं, ती भट्टीत जमली होती, पण त्यातच सेम सगळं परत हिंदीत करायचं म्हणजे चॅलेंजिंग होतं. त्यात मुळात एक उदाहरण द्यायचं तर बागुलबुवा हा शब्द आहे की पळून लावू आता बागुलबुवा गणिताचा. बागुलबुवाला हिंदीत काय म्हणायचं, मग त्याला हव्वा डर्रावा असा एक शब्द काढला गेला. पण मजा आली आहे आणि खूप मेहनत करून सगळ्यांनी आम्ही हे गाणं केलं आहे, त्यावर भरपूर मेहनत केलेली आहे, त्या पाठीमागे थॉट प्रोसेस मोठी आहे, क्रिएटिव्हिटी चांगल्यात चांगली ठेवण्याचा प्रयत्न केला आणि तरीही सहजता, सोपेपणा हे कुठे हरवणार नाही याची काळजी घेतली आहे. तुम्ही नक्की, तुम्हाला सगळ्यांना आवडेल अशी खात्री आहे.
प्रवीणचा कुठलाही चित्रपट हा एक प्रचंड एनर्जी घेऊन येणारा सिनेमा असतो आणि ती एनर्जी म्युझिकलीसुद्धा तितकीच त्याच्या सिनेमाला अपेक्षित असते. आणि आमचा एक वेगळाच बाज प्रवीणबरोबर काम करताना रसिकांना बघायला मिळालेला आहे. नॉर्मली आमची रोमॅन्टिक गाणी खूप पॉप्युलर झाली, मुंबई पुणे मुंबई असो, प्रेमाची गोष्ट असो, पासून आत्तापर्यंत अगदी ती सध्या काय करतेपर्यंत अनेक गाणी, रोमॅन्टिक गाणी आमची पॉप्युलर होत गेली. पण प्रवीणबरोबर काम करताना एक वेगळाच तऱ्हेचा बाजाचं संगीत आम्ही करायला लागलो. आणि मग सरसेनापती हंबीरराव असेल, मग त्याच्यानंतर धर्मवीर भाग 1, आणि भाग 1मध्ये आमचं एक गाणं होतं भेटला विठ्ठल, आणि आमचं पार्श्वसंगीत होतं असा हा धर्मवीर नावाची थीम होती. सो हे सगळं प्रवीणबरोबर काम करताना काय होतं की एक त्या कथेला पुढे नेणारी गोष्ट नेणारी ते संगीत असतं आणि ते आम्हाला जास्त आवडतं. आम्ही अनेक सिनेमांचं, जवळपास 80 सिनेमांचं पार्श्वसंगीत आजपर्यंत केलेलं आहे, अनेक सुपरहिट सिनेमे आहेत. पण जेव्हा गाणं हे त्या स्टोरीचा पार्ट होऊन येतं तेव्हा ते आम्हाला खूपच आवडते ते सिच्युएशन. धर्मवीर भाग 1मध्ये सुद्धा तसंच होतं. आनंद हरपला असेल, जगदंबे असेल किंवा भेटला विठ्ठल असेल, ही सगळी गाणी त्या त्या गोष्टीला पुढे नेणारी होती. तसंच ह्या सिनेमामध्ये एक सिच्युएशन होती जी प्रवीण म्हणला की गणिताचं आपल्याला एक गाणं करायचं आहे, दिघे साहेबांच्या आयुष्यातला एक हृदय प्रसंग आहे, त्याच्यावरती आपण गाणं करतोय गणिताचं. आणि म्हटलं अरे अवघडच आहे हे सगळं, एक वेळ गणिताचा पेपर लिहिणं सोपं आहे पण गणिताचं गाणं म्हणजे अवघड आहे. कारण गणित म्हटल्यानंतर येतं काय डोळ्यासमोर तर आकडेमोड, फॉर्म्युले, समीकरणं, कोणाची समीकरण, पायथागोरसचं थेरम हे अमुक आहे, पायची व्हॅल्यू काय, ह्या सगळ्या आकडे डोळ्यासमोर गरागरा फिरायला लागतात. आणि त्याकरता ते सोपं वाटण्याकरता तितकं सोपं गाणं कसं करता येईल हा चॅलेंज होता. पण ऑफकोर्स आमची टीम, डॉक्टर प्रसाद बिवरे, प्रवीण, आम्ही, अविनाश, आम्ही सगळ्यांनी एक 1.5 महिना ब्रेनस्टॉर्मिंग करून त्या गाण्याचा लँडअप, त्या गाण्याच्या ड्राफ्टवरती आम्ही फायनल केला ड्राफ्ट आणि आज ते गाणं इथे प्रदर्शित आहे. दिघे साहेबांच्या बाबतीत नाव, मी खरं तर पुण्याचा आहे, अविनाश पण पुण्याचा आहे.
मुळात गणित हे माझ्यासाठी खूप कठीण I am
Dighe साहेबांच्या बाबतीत आम्ही ऐकून होतो पुण्यात असताना की असं असं एक ना ठाण्यात आहेत, आणि त्यावेळेला सुद्धा ठाण्यात शिरताना धर्मवीर आनंद दिघे प्रवेशद्वार असं ते एक प्रवेशद्वारातून जाय, हे कोण आनंद दिघे, काय म्हणजे काय आहे त्यांचं काम, खूप लहान असेल ते, कॉलेज गोईंग एजमध्ये असेल.
गणिताचं गाणं लिहिणं हे मात्र नक्कीच कठीण होतं. प्रवीण हा आमचा कायम त्याची मेंदू ही मेंदू ही गणिताचं गाणं आणि गाणं लिहिताना असं मला गणिताचं गाणं तर मला त्यातली मजा कळली, सहजता, सहजता ती मला कळली.
तर
मग ती सहजता आपल्या गाण्यात मग ती गाण्याची गणिताची इक्वेशन्स
राजकारणी माणूस आहे कोणतरी असेल, राजकारणी अनेक आहेत, राजकारणी असतातच, पण जेव्हा ठाण्यात शिरायचो तेव्हा ज्याच्या त्याच्या घरामध्ये, ज्याच्या त्याच्या ओठात, बोलण्यात दिघे साहेबांचं नाव यायचंच.
गेली, हे सगळं त्यामध्ये खूप हट्टी जमात त्यासोबत अविनाश तर त्यात गंमत अशी की गणित हा संगीतकार म्हणून असल्यामुळे त्याला परत एक आणि प्रवीणचं पण फक्त गणिताचं पण गाणं ते इक्वेशनल गाणं म्हणून मग त्या शब्दामध्ये गणिताचे
कारण इतका तळागाळात पोचलेला नेता विरळच आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, आणि तसे आनंद दिघे साहेब होते. आणि हे आम्हाला त्यावेळेला कुठंतरी ते एक इम्प्रेशन माझ्या डोक्यात झालं होतं की देव्हाऱ्यात मी फोटो बघितलेले होते त्यावेळेला सुद्धा दिघे साहेबांचे, हे मी कधी बघितलं नव्हतं.
करणे सराव घेऊन तो उपाय
आणि कट टू जवळपास एक 20 वर्षाच्या कालावधीनंतर जेव्हा प्रवीणकडनं फोन आलं की अरे आपण ना दिघे साहेबांच्या ह्याच्यावरती आनंद दिघेंचा धर्मवीर असं, धर्मवीर आनंद दिघे, अजून नाव नीट फिक्स ठरलेलं नाही पण काहीतरी असं आहे डोक्यात आणि आपण सिनेमा करतोय.
त्या भेटा त्याच्या आवाजातलं काय अशी सगळी मंडळी दिघे साहेबांचा आशीर्वाद पूर्ण वातावरण प्रकाश टाकणारे इतकी खात्री
त्यावेळेला आम्ही हंबीरराववरती काम करत होतो.
बाजूला करणं त्यांना गणित सोपं करणारं आवडणारं आणि अनेक माणसांच्या पण आयुष्यातली गणितं सोपं करण्यासाठी त्यांना इक्वेशन देणारं असं
आणि नंतर जेव्हा तो रफकट बघितला आणि त्याची स्टोरी प्रवीणनं आम्हाला ऐकवली तेव्हा तर अनेक प्रसंग आणि इतका जनसामान्यांमध्ये मिळून मिसळून वागलेला, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जगणारा नेता, इतकं हे दिघे साहेबांचं महान चरित्र आहे आणि ते आज लोकांच्या समोर येतं आहे आणि त्याचं एक लोकांपर्यंत ते व्यक्ती, त्यांचं कार्य पोचतं आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रवीणच्या सिनेमाचं ते एक खासियत आहे की तो गोष्टी मगाशी मी म्हटलं होतं की गोष्टीला साजेशी अशीच गाणी असतात. भेटला विठ्ठल हे दिघे साहेबांच्या बाळासाहेबांच्या गुरुपौर्णिमेबद्दलचं गाणं होतं आणि गुरुपौर्णिमेमध्ये एक जी समर्पित भावना असते शिष्याची गुरुबद्दलची, ती ह्या गाण्यातनं मांडली गेली आणि संगीता बर्वे आणि मनीष राजगिरेने ते फार सुंदर गायलं होतं गाणं. आणि मनीष राजगिरे या गायकाचं मला कौतुक करावं असं वाटतं की तोपर्यंत त्याची गाणी तशी आली होती पण ती पॉप्युलर झाली नव्हती. हे पॉप्युलर झालं गाणं आणि आज तो महाराष्ट्राच्या घरात घरात पोचलेला आहे त्याचा आवाज आणि खूप लोकांना ते गाणं आवडलं आणि लोकांनी भरभरून त्या गाण्यावरती प्रेम केलं. दुसरं गाणं होतं आई जगदंबे, जे चिनार महेश आमचे मित्र ते संगीतकार, त्यांनी केलेलं होतं. आनंद हरपला हे सुद्धा त्यांनीच केलेलं गाणं होतं. सो ओव्हरऑल हा अल्बम जो होता चित्रपटाचा तो खूप गाजला, म्हणजे त्यातलं प्रत्येक गाणं गाजलं. भेटला विठ्ठलने सुरुवात झाली आणि ती आनंद हरपलापर्यंत त्याची आजही पॉप्युलॅरिटी आहे. आजही त्याला प्रचंड लाईक्स आणि शेअर केली जातात. कुठे कुठे आम्ही जातो तिथे पहिलं आम्हाला फरमाईश असते, आमच्या कार्यक्रमांमधनं पहिली फरमाईश असते भेटला विठ्ठल हे गाणं झालं पाहिजे. सो धर्मवीरनं आम्हाला खूप प्रेम दिलेलं आहे. सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलून गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी भिडला, रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.
धर्मवीर आणि Dharmaveer2 या दोन्ही चित्रपटांच्या माध्यमातून मी अभिनेत्री म्हणून सगळ्यांसमोर येते आहे, याचा आनंद तर आहेच आहे. पण आजच्या खास कार्यक्रमामध्ये संगीत अनावरण सोहळ्यामध्ये मी इथे अभिनेत्री म्हणून नाही तर एका गीताची गीतकार म्हणून उपस्थित आहे, याचा मला आनंद आहे आणि अभिमानही आहे. ते गाणं प्रसाद बिवरे सरांनी लिहिलेलं आहे, तर त्याच्याबद्दल ते जास्त अधिकारवाणीने सांगू शकतील. पण अर्थात मी जे पाहिलं ते फारच सुंदर होतं. पटकन मीही गणितात कच्चीच होते आहे म्हणजे अजूनही, तर मला ते बघताना खूप जास्त मजा आली. असं वाटलं होतं की अशी काही गाणी गणिताचे थेरम सोपी सोपी करणारी गाणी जर त्यावेळी आली असती तर कदाचित मला जरा जास्त चांगले मार्क मिळाले असते. <chuckles> या चित्रपटामध्ये धर्मवीरमध्ये जी धर्मवीरची थीम होती, असा हा धर्मवीर, त्याचं या चित्रपटामध्ये गाणं केलेलं आहे. तर त्याचं हिंदी व्हर्जन मी लिहिलेलं आहे आणि हे हिंदी व्हर्जन माझ्याकडे मला संधी देण्याचं पूर्ण श्रेय विश्वजीत सरांना आहे. त्यांच्यासाठी मी पूर्वी एक हिंदी गाणं लिहिलेलं होतं वेगळ्या चित्रपटासाठी आणि या चित्रपटाचं शूटिंग चालू असताना मंगेश सर त्यांना जेव्हा म्हणाले की हा चित्रपट आपण हिंदीतही करतोय, तर मला गाणीसुद्धा हिंदीत करून दे. त्यावेळी त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्यांच्यासमोरच मला म्हटले की अरे आपली स्नेहल आहे ना, ती करेल. तर मला फार आनंद वाटला. लिहायला अवघड होतं, म्हणजे जसं बिरजेबाईंची भूमिका करणं माझ्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध होतं, तसंच हे गाणंसुद्धा माझ्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध होतं. म्हणजे मला प्रेमाची गाणी, अशी सॉफ्ट गाणी लिहायला मला आवडतं, मी खूप लिहिते, पण हे असं तुफानी गडगडाटी गाणं लिहिणं माझ्यासाठी अवघड होतं. परंतु केवळ विश्वजीत सरांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे माझ्याकडून ते लिहून झालं असं मी म्हणेन. टीझर आत्ता तर खूपच गाजतोय आणि अर्थातच याचं आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे यांचं चरित्र एवढं लहान नाही ना की ते एका चित्रपटात सांगून संपलं. तर ही दुसरा जो भाग आहे त्याचा एक एक्सटेंड आहे, त्यांची चरित्रगाथा, त्यांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे त्यांच्या हिंदुत्वाबद्दलचे विचार या चित्रपटातून सगळ्यांना दिसतील. ज्यावेळी प्रसाद ओक सर व्हॅनिटीमधून बाहेर यायचे तेव्हा त्यांना बघण्यासाठी खूप माणसं जमलेली असायची. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असायचं, येऊन नमस्कार करायचे त्यांना, आनंद दिघे म्हणून नमस्कार करायचे त्यांना. आणि हे चित्र मी पाहिलेलं आहे, ते खूप भारावून टाकणारं. <chuckles> प्रवीण चित्रपटाच्या सेटवर असताना तो दुसऱ्या कुठल्याही भूमिकेत नसतो. तो कुणाचा नवरा नसतो, तो कुणाचा मुलगा नसतो, तो कुणाचे वडील नसतो, तो कोणीच नसतो. तो फक्त आणि फक्त चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक असतो आणि हे त्याचं वैशिष्ट्य मला फार आवडतं. थोडासा अर्थात त्याचा स्वभाव थोडा हे आहे, कडक आहे, शिस्तशीर आहे चित्रपटांच्या बाबतीत. तर त्या सेटवर मला त्याची थोडी भीती वाटते, म्हणजे भीती म्हणजे धाक वाटतो. दिघे साहेबांना मी कधी पाहिलेलं नाही. मी इनफॅक्ट या चित्रपटाच्या माध्यमातून मला त्यांची ओळख झाली. मी पुण्याची असल्यामुळे मला फारसं माहिती नव्हतं, पण ज्यावेळी हा चित्रपट आला आणि बिरजेबाई यांची भूमिका करायची होती, त्यावेळी त्या माध्यमातून मग मला आनंद दिघे साहेब मला कळत गेले आणि खूप अभिमान वाटला, खूप ऊर भरून आला आणि वाईटही वाटलं की अशा एका मोठ्या माणसाला आपण कधी भेटू नाही शकलो किंवा त्यांच्या संपर्कात येऊ नाही शकलो. प्रेक्षकांना एवढीच विनंती आहे, धर्मवीर एकला जसा भरभरून प्रतिसाद दिला तसाच Dharmaveer2 मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटालाही तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या, एवढी मी विनंती करेन.